नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या विविध क्षेत्रातल्या 56 नामवंतांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कार प्रदान. दुष्काळाचं संकट दूर होईपर्यंत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सरकार स्वस्त दराने धान्य देणार, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं आज सकाळी एका इमारतीला लागलेल्या आटोक्यात सर्व रहिवाशांची सुखरूप सुटका. ग्रामोदय से भारत उदय या देशव्यापी अभियानाची 14 एप्रिलपासून सुरुवात. मुंबई पुण्यात होणाऱ्या IPL सामन्यांच्या वेळी प्रक्रिया केलेलं सांडपाणी वापरणार असल्याची BCCIची न्यायालयात माहिती. लातूरकरांची तहान भागवणारी जलराणी एक्सप्रेस लातूरमध्ये दाखल, 10 वॅगनद्वारे मिळणार 5 लाख लिटर पाणी. आणि अझलन शाह करंडक हॉकी स्पर्धेत आज भारत पाकिस्तान आमने सामने. नमस्कार, आणि आता सविस्तर वृत्त. देशातल्या विविध क्षेत्रातल्या 56 नामवंतांना आज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते पद्म पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. राष्ट्रपती भवनात झालेल्या सोहळ्यामध्ये अभिनेते रजनीकांत, शास्त्रीय गायिका डॉ. गिरिजा देवी, पत्रकार रामोजी राव यांना पद्मभूषण देऊन गौरवण्यात आलं. गायक उदित नारायण, टेनिसपटू सानिया मिर्झा यांना पद्मभूषण प्रदान करण्यात आले. अभिनेत्री प्रियांका चोप्रा, लेखक धीरेंद्रनाथ बजबरुआ यांचा पद्मश्री विजेत्यांमध्ये समावेश होता. 112 नामवंतांपैकी 56 जणांना गेल्या महिन्यात पद्म पुरस्कार देण्यात आले होते. राज्य दुष्काळी परिस्थितीतून बाहेर येईपर्यंत दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना स्वस्त दरामध्ये धान्य देण्यात येईल. तसंच या योजनेअंतर्गत शेतमजूर आणि भूमिहीनांना स्वस्त दरात धान्य देण्याचा सरकारचा विचार आहे, असं अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. काँग्रेसच्या हुस्नबानू खलिफे यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. शिधापत्रिकांचं आधार कार्डशी जोडणीचं काम झाल्यानंतर बोगस रेशन कार्ड धारकांना कारवाई करण्यात येईल. बोगस रेशन कार्ड देण्यासाठी अन्न आणि नागरी पुरवठा विभागातले काही अधिकारी मदत करत असल्याचं सांगत या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन बापट यांनी यावेळी दिलं.
चंद्रपुरामध्ये प्रदूषणमुळे विविध आजारांमुळे मृत्यू झाल्याबाबतचा तारांकित प्रश्न भाजपचे मितेश भांगडिया यांनी उपस्थित केला होता. या प्रश्नाला उत्तर देताना गेल्या वर्षभरामध्ये पर्यावरण विभागानं केलेल्या विविध प्रयत्नांमुळे प्रदूषणाबाबत देशात चौथ्या क्रमांकावर असलेला चंद्रपूर जिल्हा सहाव्या क्रमांकावर आल्याची माहिती पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी दिली. वाढतं प्रदूषण रोखण्याच्या दृष्टीनं 10 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या शहरांसाठी कृती आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. येत्या 6 ते 9 महिन्यात हा आराखडा पूर्ण होईल असं ते म्हणाले. चंद्रपूर जिल्ह्याची विशेष बाब म्हणून या शहराचा कृती आराखडा लवकर तयार करून तो पुढील अधिवेशनात मांडावा अशी सूचना सभापती रामराजे निंबाळकर यांनी सरकारला दिली. सार्वजनिक आणि खासगी भागीदारीतून राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू व्हावं अशी शासनाची भूमिका आहे. यासाठी एक समिती गठीत केल्याचं वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी आज अन्य एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. दुष्काळी भागासाठी यापुढे पाण्याचे आवर्तन देताना खुल्या कालव्यांमधून न देता बंद जलवाहिन्यांमधून देण्याचं धोरण शासन अवलंबणार आहे. त्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळता येईल. त्याचबरोबर पिके घेण्याच्या पद्धतीतही बदल करावे लागतील असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी विधानसभेत आज स्पष्ट केलं.
यावर्षी राज्यामध्ये भीषण दुष्काळाला आपल्याला सामोरं जावं लागतंय. मला वाटतं कधी नव्हता एवढा भीषण दुष्काळ राज्यामध्ये यावर्षी आपल्या समोर आहे. आज मराठवाड्यामध्ये फक्त 3% पाणी, गेल्या वर्षी मराठवाड्यामध्ये 12% पाणी होतं. राज्यामध्ये धरणांमध्ये फक्त आज 20% पाणी शिल्लक आहे. गेल्या वर्षी दुष्काळ असूनही ते 34% होतं. आणि म्हणून या वर्षीचा दुष्काळ हा कधी नव्हता, म्हणजे यापूर्वी कोणी अनुभवला नसेल एवढा मोठा दुष्काळ राज्यामध्ये आणि पाण्याची टंचाई, चाऱ्याची टंचाई यावर्षी या राज्यामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून या दुष्काळाला आपल्याला सामोरं जावं लागतंय.
मराठवाड्यातले विविध प्रश्न आणि राज्यातला दुष्काळ या दोन्ही विषयांवरील एकत्रित चर्चेला ते उत्तर देत होते. यावर्षी 8.5 TMC पाणी जायकवाडीत सोडण्यात आलं आहे. 18 TMC पाण्याबाबतही लवकरच निर्णय घेतला जाईल असं ते म्हणाले. या आर्थिक वर्षामध्ये 7 तर पुढील वर्षी 13 असे 20 प्रकल्प केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सिंचाई योजनेत समाविष्ट करण्यात आले असून ते पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. राज्यातल्या सर्व सिंचन प्रकल्पांसाठी दरवर्षी 20,000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्याचीही सरकारची तयारी असल्याचं गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं. मंत्र्यांच्या या उत्तरादरम्यान मराठवाड्यातल्या अनेक सदस्यांनी वारंवार प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळे गोंधळही झाला. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी या प्रकारावर तीव्र नाराजी व्यक्त केली, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीमध्ये म्हटलं आहे. मुंबईत धोकादायक इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांच्या हक्कांच्या रक्षणासाठी मुंबई महापालिका अधिनियमामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका निवेदनाद्वारे सभागृहात स्पष्ट केलं. अशा इमारतींचा पुनर्विकास संबंधित मालकानं एक वर्षात सुरू न केल्यास अथवा नियोजित वेळेत पूर्ण न केल्यास हा पुनर्विकास करण्याचा अधिकार आता भाडेकरूंना असणार आहे. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं एका 4 मजली इमारतीला आज सकाळी लागलेली आग आटोक्यात आली आहे. इमारतीत अडकलेल्या बहुतांश लोकांची सुटका करण्यात आली आहे. आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसून एक व्यक्ती जखमी झाली आहे. राहत मंजिल असं या इमारतीचं नाव असून ती कासिमपुरा भागात आहे. इमारतीतल्या कपड्यांच्या गोदामाला सकाळी 7च्या सुमाराला आग लागली. आग लागताच रहिवाशांनी इमारतीच्या गच्चीवर धाव घेतली. भिवंडी, ठाणे, उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवली इथून अग्निशमन दलाचे बंब आणि पाण्याचे टँकर्स तत्काळ घटनास्थळी रवाना झाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या उंच शिडीच्या सहाय्यानं इमारतीत अडकलेल्या सर्व 170 रहिवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. गावांमध्ये स्वयंप्रशासन राबवणारं ग्रामोदय से भारत उदय हे अभियान 14 एप्रिलपासून सुरू केलं जाणार आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री चौधरी बीरेंद्र सिंह यांनी आज नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून या अभियानाची सुरुवात केली जाणार आहे. पंचायत राज व्यवस्थेला बळकटी देणं आणि ग्रामीण जनतेचं जीवनमान उंचावणं हा या अभियानाचा उद्देश असल्याचं त्यांनी सांगितलं. हे अभियान 10 दिवस चालणार आहे. 24 एप्रिल रोजी पंचायत राज दिनी पंतप्रधान नरेंद्र मोदी देशातल्या ग्रामसभांना संबोधित करणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. यावेळी केंद्रीय कृषी मंत्री राधा मोहन सिंग उपस्थित होते. सरकारी कार्यक्रमांबाबत जनतेमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी ग्रामोदय अभियान अतिशय महत्त्वाचं असल्याचं कृषी मंत्र्यांनी सांगितलं. राज्यात मुंबई आणि पुण्यामध्ये होणाऱ्या IPL सामन्यांच्या वेळी मैदानाच्या देखभालीसाठी प्रक्रिया केलेलं सांडपाणी वापरणार असल्याची माहिती BCCIच्या अधिकाऱ्यांनी आज न्यायालयाला दिली. तसंच नागपूरमध्ये होणारे सामने राज्याबाहेर हलवण्याची तयारी दर्शवली. राज्यातल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर IPL सामने महाराष्ट्रातून बाहेर नेण्यात यावेत अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीवेळी मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि BCCI यांनी न्यायालयात आपली बाजू मांडली. मुंबई आणि पुण्यातील IPL सामन्यांसाठी रॉयल वेस्टर्न इंडिया टर्फ क्लबच्या पुनर्प्रक्रिया सांडपाण्याचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती न्यायालयात देण्यात आली. तसंच नागपूरमध्ये होणारे किंग्ज इलेव्हन पंजाबचे 3 सामने महाराष्ट्राबाहेर हलवण्यास तयार असल्याचंही सांगण्यात आलं.
मिरजेहून निघालेली 10 टँकर्सची पाण्याची ट्रेन जलराणी आज पहाटे 5 वाजता लातूर स्थानकामध्ये पोहोचली. जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांनी या ट्रेनचं स्वागत केलं. रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये आलेल्या विहिरीत हे टँकर रिकामे करण्यात आले. यावेळी महापौरांनी राज्य सरकारचे आभार मानले. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करू हा मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द वेळेच्या आत पूर्ण केल्याबद्दल महापौरांनी आभार आणि आनंद व्यक्त केला. सर्वसामान्य नागरिक आणि कार्यकर्ते या पाण्याचं समन्यायी पद्धतीनं वाटप करण्याची अपेक्षा व्यक्त करत आहेत.
जी मिरजवरून लातूरला ट्रेन आलेली आहे ती ट्रायल ट्रेन, टेस्टिंग ट्रेन आहे. तिचा उद्देश हा दोन्ही एंडवरती ज्या प्रिपरेशन्स आहेत त्या झालेल्या आहेत की नाही ते बघणं. आमच्या साईडचं लातूरच्या प्रिपरेशन्स ज्या आहेत ते झालेल्या आहेत. आज 10 वॅगनची ट्रेन आलेली आहे. रुटीनली जे आहे जवळपास 50 वॅगनची ट्रेन एक अपेक्षित आहे आणि तिच्यामध्ये एकूण 25 लाख लिटर एका ट्रेनमध्ये पाणी येणार आहे. प्रथमतः 2 दिवसाला 3 ट्रेन्स येतील आणि त्यानंतर त्याची फ्रिक्वेन्सी वाढवली जाईल.
आज जे पाणी लातूरमध्ये आलेलं आहे त्याच्यामुळं मी आज या ठिकाणी खूप समाधानी आहे आणि आनंद या ठिकाणी व्यक्त करते. जर हे जे पाणी आलेलं आहे ते पाणी महापालिका या ठिकाणी वितरण करत आहे, परंतु हे पाणी व्यवस्थित वितरण करत असताना महापालिकेनं समन्वयानं आणि नियोजन करून या ठिकाणी पाणी व्यवस्थित करावं, जेणेकरून सर्व लोकांना या ठिकाणी पाणी मिळेल.
राज्यात दुष्काळाची दाहकता सध्या सर्वच जिल्ह्यांमध्ये जाणवत आहे. बीड जिल्ह्यामध्ये असोला या गावात टँकरद्वारे येणारं पाणी मिळवण्यासाठी गावकऱ्यांना स्वतःचा जीव पणाला लावावा लागत आहे.
गावात शिरताच सायकलीला बांधलेल्या फायबरच्या कळशा, महिलांचे रिकामे हंडे, चिमुकल्यांच्या हातातल्या रिकाम्या घागरी ही दृश्य आहेत बीड जिल्ह्यातल्या धारूर तालुक्यातल्या असोला या गावातली. 3,500 ते 4,000 इतकी लोकवस्ती असलेलं हे गाव, मात्र इथे एकच विहीर, तीही आटलेली. पाण्याची दुसरी सोय नसल्यानं या विहिरीत एका टँकरनं पाणी पुरवलं जातं. या गावकऱ्यांना एक टोकन देऊन त्यानंतर पाणी दिलं जातं. हे पाणी घेण्यासाठी गावकऱ्यांना विहिरीत उतरून हंडे दोराला बांधून ते पाणी वर देण्याची जीवघेणी कसरत करावी लागते.
3-4 टँकर पाठवावीत म्हणून पाईपलाईन करावी, पण कुणीच आमच्याकडे लक्ष देत नाही. पाणीच नाहीये, कसलंच प्यायला पाणी नाही. दोन बाया, दोन माणसं विहिरीमध्ये पडलेत. पाठीमागे गेल्या वर्षी कुणाचा हात मोड, कुणाचा पाय मोड, 2-3 माणसं मेलेत.
मी नववीमध्ये शिकते. पाण्यासाठी खाली उतरून जावं लागतं, तिथून वर यावं लागतं घागर घेऊन. वर वर वडता सुद्धा येत नाही, एवढी गर्दी असते वर सुद्धा. पाणी एकदा 4 दिवसाला एकदा भेटतं.
या गावातले 70% लोक ऊस तोडणीसाठी बाहेर जातात, मात्र हंगाम संपला की गावी परत येतात. ऐन उन्हाळ्यात गावात सर्व गावकरी असल्यामुळे इथं पाणी टंचाई अधिकच जाणवू लागते. त्यामुळे शेतीची कामही ठप्प होतात. माणसांबरोबरच जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही निर्माण झाला आहे. त्यामुळे या विहिरीत आणखी टँकर सोडावेत अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे.
वळूया इतर बातम्यांकडे. वाघांच्या संरक्षणासाठी नवी दिल्ली इथं होणाऱ्या तिसऱ्या आशियाई मंत्रिस्तरीय परिषदेचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. वाघांच्या संरक्षणासाठी आवश्यक उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी विविध देशांमधले 700 प्रतिनिधी या परिषदेत सहभागी होत आहेत. नेपाळ, बांगलादेश, भूतान, कंबोडिया, चीन, इंडोनेशिया, रशिया, थायलंड, व्हिएतनाम आणि कझाकिस्तान प्रजासत्ताकासहित वाघ आढळणाऱ्या देशांचे मंत्री आणि प्रशासकीय अधिकारी, शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञ परिषदेला उपस्थित राहणार आहेत. या परिषदेमध्ये हे देश वाघ संरक्षणासंदर्भात एक अहवाल सादर करतील. त्याचबरोबर भविष्यकालीन जाहीरनामा जारी करतील. राष्ट्रीय प्राणी असलेल्या वाघाचं पर्यावरण संतुलनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महत्त्वाच्या प्रजातीच्या संवर्धनासाठी भारतात होणाऱ्या प्रयत्नांना यश मिळत असलं तरी काही देशांमध्ये वाघाचं अस्तित्व धोक्यात आलं आहे.
वाघांचं अस्तित्व ज्या देशांमध्ये आढळतं त्या देशांपैकी काही देशात वाघांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. या देशांमध्ये ही प्रजातीच काही वर्षात लुप्त होण्याची भीती आहे. व्याघ्र संरक्षणाच्या दृष्टिकोनातून ही अतिशय चिंतेची बाब आहे. जगातल्या जंगली वाघांपैकी 70% वाघ एकट्या भारतात आहेत. पर्यावरण संतुलनामध्ये वाघांची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे. देशातल्या प्रोजेक्ट टायगर प्रकल्पासाठी केंद्र सरकारनं 3 अब्ज 80 कोटी रुपयांची आतापर्यंतची सर्वात मोठी तरतूद केली आहे. देशाचा राष्ट्रीय प्राणी असलेल्या वाघाच्या संरक्षणासाठी सरकार अतिशय गांभीर्यानं प्रयत्न करत आहे. इतर देशांनीही या प्रयत्नांचं अनुकरण केलं तर जागतिक पर्यावरणाच्या समतोलाच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल पडू शकेल.
भारताच्या दौऱ्यावर असलेले प्रिन्स विल्यम आणि केट मिडल्टन या इंग्लंडच्या शाही दाम्पत्यानं आज नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. यावेळी पंतप्रधानांनी शाही दाम्पत्यासाठी विशेष भोजनाचं आयोजन केलं.
राज्याच्या दौऱ्यावर आलेले काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज मुंबईत देवनार इथं जाऊन तिथल्या कचरा क्षेपणभूमीची पाहणी केली. यावेळी लोकांच्या आरोग्यासाठी घातक ठरलेली ही क्षेपणभूमी इथून अन्यत्र हलवण्याची मागणी त्यांनी प्रसारमाध्यमांकडे बोलताना केली. यावेळी त्यांनी या भागात राहणाऱ्या रहिवाशांशी संवाद साधला, तिथल्या समस्यांबाबत चर्चा केली. मुंबई भेटीदरम्यान राहुल गांधी मुंबईतल्या सराफ संघटनांच्या प्रतिनिधींशी चर्चा करणार आहेत. गेले 42 दिवस संप करणाऱ्या राज्यातल्या सराफांनी 14 एप्रिल ते 24 एप्रिल या काळासाठी संप स्थगित केला आहे. मात्र पुढल्या काळामध्ये आपल्या मागण्या पूर्ण होण्यावर संपाबाबतची भूमिका निश्चित करणार असल्याचं सराफांनी सांगितलं. या पार्श्वभूमीवर काँग्रेस उपाध्यक्ष आणि सराफ यांच्यात सविस्तर चर्चा होण्याची शक्यता आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी नीट अर्थात राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा घ्यायला काल सर्वोच्च न्यायालयानं मंजुरी दिली. न्यायालयानं यापूर्वी घेतलेला आपलाच एक निर्णय रद्दबातल ठरवला. या सामायिक परीक्षेच्या वैधतेविषयीची सुनावणी पूर्ण होईपर्यंत ही पात्रता परीक्षा सुरू ठेवण्याचा निर्णय 5 सदस्यीय खंडपीठानं घेतला. 2012मध्ये भारतीय वैद्यकीय परिषदेनं नीट ही परीक्षा घेण्याची घोषणा केली होती, परंतु खासगी वैद्यकीय महाविद्यालयांनी त्याला आव्हान दिलं होतं. खासगी वैद्यकीय महाविद्यालयातील प्रवेशासाठी ही पात्रता परीक्षा आवश्यक नसल्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिला होता. या निर्णयाला परिषदेनं विरोध दर्शवून पुनर्विचार याचिका दाखल केली होती. गेली 42 दिवस सुरू असलेला सुवर्ण व्यावसायिकांचा संप राज्यातल्या सराफांनी तात्पुरता मागे घेतला आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी आज नवी दिल्लीमध्ये भेट घेऊन त्यांच्याकडे आपल्या विविध मागण्या मांडणार असल्याचं महाराष्ट्र राज्य सराफ सुवर्णकार महासंघाचे अध्यक्ष फत्तेचंद रांका यांनी वार्ताहरांना सांगितलं. त्यासाठी 14 ते 24 एप्रिल या काळापुरता हा संप स्थगित करण्यात आला आहे. मात्र आपल्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर राज्यातले सराफ पुन्हा संपावर जातील असा इशाराही त्यांनी दिला. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये प्रस्तावित करण्यात आलेल्या 1% कराच्या विरोधात देशभरातले सराफ 2 मार्चपासून संपावर आहेत. उत्पादन शुल्काच्या ऐवजी मूल्यवर्धित करावर अतिरिक्त कर आकारावा, दुकानातल्या प्रत्येक नगाचा तपशील ठेवणाऱ्या अतिरिक्त नोंद पुस्तिकेची सक्ती नसावी, जुन्या दागिन्यांच्या घडणावळीवर अतिरिक्त कर नसावा आणि दागिने बनवणाऱ्या कारखान्यांची आणि किरकोळ दुकानांची तपासणी होऊ नये अशा सराफांच्या मागण्या आहेत. 31 डिसेंबर 2015 पर्यंतच्या झोपड्यांना झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये पात्र करण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी आज राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षानं मुंबईत आझाद मैदान इथं धरणं आंदोलन केलं. पक्षाध्यक्ष भारत वाघमारे, प्रदेशाध्यक्ष किसन पवार, मुंबई अध्यक्ष अशोक भोगले, प्रदेश संघटक प्रदीप कांबळे यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. झोपडपट्टी पुनर्विकास योजना ही बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकाळातील असल्यामुळे या योजनेला सरकारनं बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्यावं, झोपडपट्टी पुनर्विकास योजना संपूर्ण राज्यात कार्यान्वित करावी या मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या.
31 डिसेंबर 2015 मध्ये जेवढ्या अनधिकृत इमारती आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या सर्व इमारतींना आम्ही अधिकृत करू अशी घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्याला अनुसरून आम्ही असं विनंती करतो मुख्यमंत्र्यांना, अनधिकृत झोपड्यांमध्ये राहणाऱ्या लोकांपेक्षा जास्तीत जास्त गरीब लोक हे झोपडपट्टीमध्ये राहतात, त्या गरीब लोकांचे आपण विचार करावा. म्हणजे मूळ कल्पना ही वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आहे. म्हणून आमची विनंती आहे शासनाला की प्रत्येक शासनाच्या योजनेला कोणाचं ना कोणाचं नाव असतं. शासनाने या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला आज पण कोणाचंही नाव दिलेलं नाही. आमची शासनाला विनंती आहे, जर त्यांनी वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं नाव झोपडपट्टी पुनर्विकास योजना दिलं तर ते योग्य ठरेल.
सर्व समाज एका विचारांनी जुळला तरच चांगल्या राष्ट्रवादाची निर्मिती होऊ शकते. युवा पिढीला राष्ट्रवाद काय हे कळायला पाहिजे, असं मत गुजरात बामसेफचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष बेचरभाई राठोड यांनी व्यक्त केलं. अकोल्यात राष्ट्रवाद और वर्तमान या विषयावर ते बोलत होते. समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय या सामाजिक मूल्यांवर आधारित समाजव्यवस्था निर्माण व्हावी म्हणून अनेक महापुरुषांनी प्रयत्न केले. त्यांचे विचार समाज घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वधर्मीय समतापर्व प्रतिष्ठानतर्फे 2 दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. आज सायंकाळी 7 वाजता भारतीय संविधान आणि सद्यस्थिती या विषयावर ज्येष्ठ इतिहास संशोधक श्रीमंत माने यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्त दीक्षाभूमी इथं होणारी गर्दी लक्षात घेऊन चोख व्यवस्था ठेवण्यात येणार असल्याची माहिती नागपूरचे जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी दिली. यासंदर्भात कुर्वे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. दीक्षाभूमीवर मनपातर्फे पिण्याच्या पाण्याची पुरेशी सोय, साफसफाई करण्यात येणार आहे. वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये यासाठी गाड्यांचे मार्ग बदलण्यात येणार आहेत. दीक्षाभूमी परिसरात आग प्रतिबंधक उपाययोजना करण्यात येणार असून अचानक पाऊस आल्यास गैरसोय होऊ नये यासाठी परिसरातल्या शाळा महाविद्यालयांमध्ये आश्रयाची सोय करण्यात येणार आहे. दीक्षाभूमी भागात नियंत्रण कक्ष आणि CCTV कॅमेरे लावण्याबाबतही यावेळी चर्चा झाली. जाती धर्मासंदर्भात डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा एक विशाल दृष्टिकोन होता. तो समाजावर बिंबवण्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. केवळ सत्ता हातात असली की देश सुधारता येत नाही, त्याकरता मानसिक परिवर्तनाची गरज आहे, असं मत प्राध्यापक डॉ. अशोक मोडक यांनी व्यक्त केलं. कोल्हापुरात काल उत्कर्ष समिती हिंदू व्यासपीठानं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेमध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय एकात्मता या विषयावर ते बोलत होते. विषमता राहिली तर स्वातंत्र्याला काय अर्थ आहे, असा प्रश्न आंबेडकरांनी विचारला होता. म्हणून एकजिनसी समाजाच्या निर्मितीची मनीषा त्यांच्याकडे होती, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. असा भारत हवा की जिथे भेदभावाला जागा असू नये, हा विचार आंबेडकरांनी जोपासला होता आणि तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्याकरता सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे, असंही मोडक यावेळी म्हणाले.
शेतकऱ्यांना जाचक ठरणारे कायदे रद्द करण्यात यावेत अशी मागणी शेतकरी संघटनेनं केली आहे. महात्मा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून संघटनेनं काल मुंबईत एका पत्रकार परिषद घेतली. त्यात प्रदेशाध्यक्ष रघुनाथ पाटील यांनी ही मागणी केली. राज्यातल्या गावोगावी जाऊन या संदर्भात प्रबोधन करणार असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलं.
तेव्हा सरकारला शिष्टमंडळ भेटणार आहोत आणि याही पुढं हे आंदोलन आम्ही गावोगाव अत्यंत तीव्र स्वरूपाचं करणार आहोत.
डाव प्रतिडाव शक्ती युक्तीचा मिलाफ यांचं दर्शन घडवणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सांगूरच्या कुस्ती स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांकाचा मान हिंद केसरी रोहित पटेल यानं पटकावला. भारत केसरी मनीष कुमार याला त्यानं 29व्या मिनिटाला एकलंगी डावावर चितपट केलं. राधाकृष्ण कला क्रीडा सामाजिक मंडळ आणि सतेज पाटील मित्र परिवाराच्या वतीनं या कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. रोहित पटेल याला बिहारचे माजी राज्यपाल डॉ. DY Patil यांच्या हस्ते 5 लाख रुपये आणि चषक देऊन सन्मानित करण्यात आलं. महाराष्ट्र केसरी समाधान घोडके हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला, तर सचिन जामदार यानं तिसरा क्रमांक पटकावला. चौथ्या क्रमांकाची सरदार सावंत आणि उदय पाटील यांच्यातली लढत बरोबरीत सोडवण्यात आली, तर विजय पाटीलनं पाचवा क्रमांक पटकावला. मलेशियामध्ये सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेमध्ये आज भारताची लढत पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या पाकिस्तानबरोबर होणार आहे. कॅनडावर 3-1 असा विजय मिळवून भारत साखळी फेरीमध्ये 6 गुणांसह तिसऱ्या स्थानावर पोचला आहे. मात्र पाकिस्ताननं 3 सामन्यात केवळ 3 गुण मिळवले आहेत. पाकिस्तानला केवळ कॅनडावर विजय मिळवता आला होता. 5 वेळा या स्पर्धेचं विजेतेपद पटकावणाऱ्या भारतीय संघाला उपांत्य फेरीत पोहोचवण्याच्या आशा कायम ठेवण्यासाठी हा सामना जिंकावा लागणार आहे. सलग 2 वर्ष अपुऱ्या पावसामुळे देशाचा काही भाग दुष्काळानं होरपळत असतानाच यंदा पाऊस चांगला होईल असा अंदाज केंद्रीय कृषी खात्यानं वर्तवला आहे. आगामी खरीप हंगामामध्ये पिकांची एकरी सरासरी आणि उत्पादन वृद्धीसाठी कृषी खात्यानं नियोजन केलं असल्याची माहिती विभागाच्या सचिव शोभना पटनायक यांनी नवी दिल्लीमध्ये एका परिषदेत दिली. अल निनोचा प्रभाव आता ओसरत असून यंदा मोसमी पाऊस चांगला होईल अशी अपेक्षा आहे. गेल्या वर्षी देशात सरासरी 14% पाऊस कमी झाला, तरीही अन्नधान्य उत्पादनामध्ये किंचित वृद्धी झाली होती. आता राज्यातल्या हवामानाचा अंदाज. येत्या 48 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. विदर्भात किमान तापमानामध्ये 1 ते 2 अंश सेल्सिअसची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या विविध क्षेत्रातल्या 56 नामवंतांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्म पुरस्कार प्रदान.
दुष्काळाचं संकट दूर होईपर्यंत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सरकार स्वस्त दराने धान्य देणार, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं आज सकाळी एका इमारतीला लागलेली आग आटोक्यात, सर्व रहिवाशांची सुखरूप सुटका. ग्रामोदय से भारत उदय या देशव्यापी अभियानाची 14 एप्रिलपासून सुरुवात. मुंबई पुण्यात होणाऱ्या IPL सामन्यांच्या वेळी प्रक्रिया केलेलं सांडपाणी वापरणार असल्याची BCCIची न्यायालयात माहिती. लातूरकरांची तहान भागवणारी जलराणी एक्सप्रेस लातूरमध्ये दाखल, 10 वॅगनद्वारे मिळणार 5 लाख लिटर पाणी. आणि अझलन शाह करंडक हॉकी स्पर्धेत आज भारत पाकिस्तान आमने सामने. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.